वडगाव कांदळी हद्दीतील भुजबळ वस्ती येथे शुक्रवार दिनांक 22 रोजी रात्री 12:30च्या सुमारास सावळेराम करगळ या धनगराच्या वाड्यावर बिबट्याने हल्ला केल्याने वडील व मुलगा गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना नारायणगाव येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार चालू आहेत. बिबट्याने मेंढ्यावर हल्ला केल्यानंतर ही गोष्ट मुलाच्या लक्षात आली व तो मेंढ्यांच्या दिशेने धावला असता बिबट्याने मुलावर हल्ला चढविला. हे पाहून वडील त्याला वाचवण्यासाठी गेले असता बिबट्याने त्यांच्यावर देखील हल्ला केला व त्यानंतर पळून जात असताना वाड्याभोवती लावलेल्या 6 फूट उंचीच्या तारेच्या कुंपणात बिबट्या अडकला. कुंपणाची तार बिबट्याच्या पोटाला लागल्याने रक्तस्राव होऊन तसेच वाड्यात असणाऱ्या 4 कुत्र्यांनी बिबट्यावर हल्ला चढवून त्याचे लचके तोडल्याने बिबट्याचा त्यात मृत्यू झाला. माणिकडोह बिबट केंद्रात बिबट्याला नेण्यात आले असून वनविभागाच्या वतीने वडील व मुलाला प्रथम नारायणगाव ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले, त्यानंतर खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असल्याची माहिती वनरक्षक विशाल गुंडे यांनी दिली आहे. Day today news, Vadgaon.
काय तुमचं घटना कधी घडली आहे?
रात्री 1:30च्या सुमार. काय तपास नाही, आम्ही काय
कुठं? भोरवाडी इथे घटना घडली.
हो.
तुम्ही धनगर आहात समाजाने?
धनगर.
म्हणजे तुमच्या वाड्यावरती रात्री बिबट्याने हल्ला केला होता. मग किती, बोला ना.
एक बकरू नेलं, 2 वाघ घुसले आतमध्ये.
2 वाघ होते?
हा, एकाने कोकरं घेऊन उडी मारून वरून गेलं. आणि एक अडकलं. अडकलं मग ते तार खाल्लं नाही गेलं, त्याच्या तोंडाचं रक्त निघलं होतं का काय मला डायरेक्ट पळून धरलं डायरेक्ट. धरलं मना सोडलं आणि ते पोराला आरडत, मी आरडत पोराला धरलं.
पोराला पण धरले?
हा, पोराला धरलं.
पोरग कुठे ॲडमिट आहे?
हे काही इथंच आहे.
बरं.
त्याच्यामुळे फार मी घाबरलो.
पोराला वाचवायला तुम्ही गेले?
हा.
तर तुमच्यावर पण बिबट्याने हल्ला केला?
डायरेक्ट धरलं परत डबल आणि ओढून चालवलं मग.
बरं, मग तुम्ही सुटका कशी केली?
आरडा ओरडा झाला का, पण ते कुत्र्याने सोडवलं.
कुत्र्याने सोडवलं तुम्हाला?
कुत्रे होते ना शेजारी.
आता तुम्ही इथे ॲडमिट झालेले आहात. काही इथे वन अधिकारी वगैरे यांनी कोणी भेट दिली आहे का आत्तापर्यंत?
नाही, आणून सोडलं त्यांनी तिकडं.
वाड्यावर वगैरे वन अधिकारी आले होते?
आले होते ना तिकडं याच्याकडे.
इथं कोणी भेट दिली का दवाखान्यात?
इथं आणून सोडलं, मला काही सुचत नाही.
इथं सोडलंय तुम्हाला?
आम्हाला तिकडे सरकारमध्ये सुया मारल्या.
हां.
परत इथं.
रात्री किती वाजता घटना घडली ही?
आणि आम्ही लक्ष केलं एवढं.
लक्षात गेलं, लक्ष गेलं नाही.
हा, लक्ष केलं.
नक्की घटना कशी घडली?
तेव्हा वरून तारावरून आलं होतं, कुठंतरी खालून का वरून घुसलो होतं. फाटलं तरी ते आत घुसलं, फाटलं तरी ते आत घुसलं. मग तिथून एकदा दोन बकर, एक दोन होती, एक बाहेरच होतं. ते वागलं यांनी एक बकरू जागेवरच खाल्लं एकाने. आणि ते तिथून पप्पाकडे खुलवून द्यायला बाहेर काढायला जायला, मग बाहेर जायला नाही पप्पाने कडी खोलली, ते बाहेर जायचं निघाला आणि पप्पाला धरून घेऊन गेला डायरेक्ट बाहेर बोलून. चावलं बिवलं पप्पाला. आणि मी गेलो पप्पाला वाचवायला. मी माझ्या भाऊन ते भावाला नाही काय केलं, माझ्या पायी धरला इथं.
पाय धरलाय?
हां, गुडघ्यापाशी धरलं, इसकाडलं पाडलं बिडलं. भावाने आणि मामाच्या आजीने वाचवलं. मी कुत्रे बित्रे होते आणि गाय होती आमची, गाय सुटून आलती तिकडं इथं, तर आम्ही वाचलो.
इथं भेटायला कोणी आलतं? वन अधिकारी वगैरे आलते भेटायला?
हा, आलते, रात्री पण आलते.
त्यांनी ॲडमिट केलंय तुम्हाला इथं?
हा, रात्री नगरवाडीपासून आणलं इथं.
वाघ किती होते? एक होते का दोन होते?
एक होता, आपले दोन होते, एक नाही पाहिलं मी, एकच पाहिलं मी.
तू एक पाहिलाय?
हा.
किती बकरं मेली आहेत?
नेलीच एक खाल्ले जागेवर, बाकी नाही माहिती मला, एकच खाल्लेलं पाहिजे.
एक वाजता
जागेवर खाल्ले अकरा रपा खाऊन घेतलं बाकी.
मग त्याच्यानंतर तू बेशुद्ध पडला?
हा, त्याच्यामुळे मग
तुला काय कळालं नाही नंतर ना काय आलंय?
मग मामाच्या आजीने त्याने घराकडून आलं, बिबट्या तिथं झोपला होता डायरेक्ट.
कुठं घडली घटना ही?
भुजबळी, भुजबळी खोडद फाटे.
भुजबळी, खोडद.
हां. हा, खोडद रोडला.
खोडद रोडला.
ते पूल नाही का, त्या पुलाच्या खालतून.
हां, तिथून घडले.
हा.